चला, गुड मॉर्निंग स्टुडंट्स. दशांश अपूर्णांक व त्यावरील चार मूलभूत क्रिया या प्रकरणामध्ये आपण शाब्दिक उदाहरणे आता पाहूया. लिहा शाब्दिक उदाहरण, शाब्दिक उदाहरणे लिहा. लिहा पहिलं गणित. सीताने पाच पॉईंट पंचेचाळीस पाच रुपये पंचेचाळीस रुपयांना पेन घेतला. पेन व आठ पॉईंट पन्नास रुपयाला वही घेतली. तर तिने दुकानदाराला वीस रुपये दिले. व दुकानदाराला दुकानदाराला वीस रुपये दिले. तर दुकानदार सीताला किती रुपये परत करेल? ओके, सॉरी, माझा साऊंड लावायचा राहिला होता. तर दुकानदार सीताला किती रुपये परत करेल? तर दुकानदार सीताला किती रुपये परत करेल? असा एक प्रश्न आला होता नवोदयच्या परीक्षेला दोन वर्षापूर्वी. बऱ्याच मुलांचा हा प्रश्न चुकलेला आहे.
सीताने पाच रुपये पंचे पाच पॉईंट पंचेचाळीस रुपयाला म्हणजे पाच रुपये पंचेचाळीस पैशाला पेन घेतला आणि साडेआठ रुपयाला आठ रुपये पन्नास पैशाला वही घेतली. दुकानदाराला वीस रुपयाची नोट दिली तर दुकानदार सीताला किती रुपये परत करेल? तर सीतानं काय काय घेतलं आपण त्याच्या अगोदर बेरीज करू. पेन घेतलेला आहे, पेनची किंमत आहे पाच रुपये पंचेचाळीस पैसे आणि वही घेतलेली आहे आठ रुपये पन्नास पैसे. दोघांची बेरीज किती होईल बघा अगोदर, पाच नऊ, पाच आणि पाच तेरा रुपये, तेरा रुपये पंच्याण्णव पैशाचं त्यानं सामान खरेदी केलं. ठीक आहे. आता दुकानदाराला तिने किती वीस रुपये दिले, वीस पॉईंट झिरो झिरो, वीस म्हणजे वीस पॉईंट झिरो झिरो, त्यातून दुकानदार तेरा रुपये पंच्याण्णव पैसे वजा करण. ठीक आहे, वजाबाकी करून घ्या. इकडून एक द्या, इथे झाले नऊ, नऊ आणि दहा, दहातून पाच गेले पाच, नवातून पाच गेले चार, नवातून तीन गेले सहा आणि शून्य. मग दुकानदार तिला सहा रुपये सॉरी सहा रुपये पाच पैसे परत करेल. ठीक आहे, लिहून घ्या, सहा रुपये पाच पैसे. हा, झिरो पाच म्हणजे पाच पैसे आणि सहा पॉईंट पाच म्हणजे पन्नास पैसे होईल. दोघांची बेरीज केली आणि ती वजा केली. ठीक आहे, झालं का लिहून घे ना. चला पुढचा प्रश्न पाहूया असाच. दुसरा, कविताने दहा रुपये पंच्याहत्तर पैसे, दहा पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे दहा रुपये पंच्याहत्तर पैसे रुपयाचा पेन घेतला, पेन घेतला व पंधरा रुपये पंधरा पैसेची वही विकत घेतली.
जर दुकानदाराला दुकानदाराला तिने पन्नास रुपये दिले तर दुकानदार तिला किती रुपये परत करेल? दिसते व्यवस्थित आता? दुकानदार तिला किती रुपये परत करेल? ठीक आहे, चला बघा काय काय घेतलं कवि कविताने. पेन घेतला, पेनची किंमत आहे दहा रुपये पंच्याहत्तर पैसे. नंतर वही घेतली, वहीची किंमत आहे पंधरा रुपये पंधरा पैसे. दोघांची बेरीज करा, दोघांची मिळून बेरीज झाली पाच आणि पाच दहा, शून्य हातचा आला एक नऊ पंचवीस, पंचवीस रुपये नव्वद पैसे ही झाली तिने घेतलेल्या वस्तूंची किंमत. आता दुकानदाराला तिने पन्नास रुपयाची नोट दिली, मग दुकानदार किती रुपये परत करेल? तर पन्नास रुपये म्हणजे पन्नास पॉईंट झिरो झिरो करून घ्यायचं, वजा पंचवीस दशांश चिन्ह नऊ नव्वद. आता दुकानदाराला पन्नास रुपयाची नोट दिल्यामुळं दुकानदार काय करेल, किती रुपये परत करेल? संस्कार घुले जालना. दिसते का रे व्यवस्थित?
यस सर, मी सांगू?
दिसते का गणित दिसते का व्यवस्थित?
Yes sir.
ठीक आहे, सांग मग.
सर, शून्य शून्य शून्य
हा
हात शून्यातून नऊ जात नाही म्हणून हातचा घेतला शून्यकडून चार ते दहा झाले, नऊ आणि इकडं दहा झाले.
हम्म ठीक आहे. हा
नऊ नऊ गेले, दहातून नऊ गेले एक, चिन्ह चार आणि दोन, चोवीस दशांश चिन्ह दहा, चोवीस रुपये दहा पैसे.
हा चोवीस पॉईंट दहा म्हणजे चोवीस रुपये दहा पैसे परत करेल दुकानदार. ठीक आहे,
यस.
घ्या. जय बैरागी, मोबाईलचा तुझ्या प्रॉब्लेम असेल, तू ते मेसेज टाकू नको सारखा सारखा, दिसत नाही म्हणून. चला झालं, लिहून घ्या ना. तिसरा गणित घ्या. प्रश्न तिसरा. राहुलकडे शंभर रुपये होते. राहुलकडे शंभर रुपये होते. त्याने पंचेचाळीस पॉइंट पाच म्हणजे पन्नास रुपयाला कंपास दहा पॉइंट पंच्याहत्तर सात पाच रुपयाला वही व पाच पॉइंट पन्नास रुपयाला चॉकलेट विकत घेतले. तर सर्व खरेदी केल्यानंतर त्याच्याजवळ किती रुपये राहतील? त्याच्याजवळ किती रुपये राहतील? चला कोण सांगेल? प्रशांत कोरके सांग.
सर, त्यानं एकूण त्याच्याकडे शंभर रुपये होते.
ठीक आहे, किती रुपये होते?
शंभर रुपये.
ठीक आहे, काय काय खरेदी केलं सांग.
पंचेचाळीस पंचेचाळीस पॉईंट पाच शून्यला कंपास.
कंपास घेतला पंचेचाळीस रुपये पन्नास पैसे. पुढे
दहा दहा पॉईंट पंच सात पाच रुपयाला वही घेतली.
वही घेतली दहा रुपये पंच्याहत्तर पैसे. हा,
पाच पॉईंट पन्नास रुपयाला चॉकलेट घेतले.
चॉकलेट घेतली पाच पॉइंट पन्नास. आता यांची करायची आपल्याला बेरीज. सांग.
पाच
पाच
सतरा सात एक कॅरी, पाच पाच दहा आणि एक अकरा, वापस एक कॅरी, चार आणि पाच सहा,
हम्म सहा. किती रुपयाला? एकसष्ट रुपये पंच्याहत्तर पैसे त्याची पूर्ण खरेदी झाली.
एक.
चल सांग मग, आता शंभर रुपये होते त्याच्याकडं,
येस सर. शंभर
वजा.
वजा एकसष्ट दशांश चिन्ह पंच्याहत्तर.
आता ही वजा बाकी करा.
दहा दहा मधून पाच गेले पाच,
एक मिनिट, इथून दिला आपण, इथं शून्य राहिले, इथे नऊ, इथे नऊ, इथे नऊ आणि इथे दहा.
नऊ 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 दहा.
सांग आता.
दहा मधून पाच गेले पाच,
पाच.
दोन दशांश शून्य आठ तीन तीन
हम्म. किती रुपये शिल्लक राहील मग त्याच्याकडं रक्कम?
शून्य, अडतीस दशांश चिन्ह पंचवीस,
हा, दोन पाच एवढी
अडतीस रुपये पंचवीस पैसे.
म्हणजे सव्वा अडतीस. ठीक आहे,
Yes sir.
पावणे बासष्ट रुपये त्याने खर्च केले, सव्वा अडतीस रुपये राहिले. असं पण समजलं पाहिजे ऑप्शन मध्ये जर तसं असेल.
समजलं? अशा पद्धतीचं एक गणित नवोदयच्या परीक्षेला आलं होतं तीन वर्षापूर्वी, आणि नेमकं एका मुलीचं हेच गणित चुकलं होतं. पल्लवी पवार नावाची मुलगी होती आपल्याकडे हॉस्टेलला, आणि तिला शंभर मार्काचा पेपर होता त्यावेळेस. शंभर पैकी नव्याण्णव प्रश्न बरोबर आले तिचे, आणि एक प्रश्न चुकला आणि तो अशा पद्धतीचा होता, म्हणजे सोपा प्रश्न तिचा चुकला. त्यामुळं हा प्रश्न काही सोपा नाही. जिला नव्याण्णव प्रश्न बरोबर आले तिचा एक चुकला, तो हा चुकला. बघा आता, आता ती यावर्षी दहावीला जाईल परतूरला, आंब्याला, ठीक आहे, नवोदय विद्यालयाला आहे. चौथा प्रश्न घ्या. रामने सत्तावीस पॉइंट सात पाच रुपये दराने सत्तावीस पॉइंट सात पाच रुपये दराने आठ पेन्सिल घेतल्या. पहा आता हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. किती घेतल्या? एक नाही घेतली, आता आठ आठ पेन्सिल घेतल्या व अठ्ठावीस पॉइंट दोन पाच या दराने दहा पेन खरेदी केले. ओके, तर त्याने एकूण किती रुपयाची खरेदी केली? फक्त खरेदी केली एवढंच विचारलंय. रामने सत्तावीस पॉईंट सात पाच रुपये दराने आठ पेन्सिल घेतल्या व अठ्ठावीस दशांश चिन्ह दोन पाच या दराने दहा पेन्सिल पेन खरेदी केले, तर त्याने एकूण किती रुपयाची खरेदी केली? येईल का कोणाला? कृतिका कंकाळ अंबड. हा कृतिका, माईक सुरू कर तुझा.
माईक सुरू झाला नाही तुझा, आणि हेडफोन काढ. तुझा माईक सुरू झालेला नाही आणखी. तू हॅलो हॅलो म्हणते पण माईक नाही सुरू झाला. मयुरी सानप
हॅलो सर.
येईल तुला. इकडे बघ, चल आपण दोघे मिळून करूया, सोडू हे गणित. काय काय खरेदी केलं बरं?
हो.
पेन्सिल
पेन्सिल सत्तावीस दशांश चिन्ह सात पाच.
सत्तावीस दशांश सात पाच रुपये दराने, म्हणजे एका पेन्सिलचा दर आहे हा. ठीक आहे, मग अशा आठ पेन्सिल खरेदी केल्या.
हो. हो.
सत्तावीस पॉईंट सात पाच रुपये दराने आठ पेन्सिल खरेदी केल्या, म्हणजे एका पेन्सिलचा दर आहे बरं का हा सत्तावीस पॉईंट सात पाच. ठीक आहे, सांग मग गुणाकार यांचा सत्तावीस पॉईंट सात पाच गुणिले आठ, सांग. आठा पंचेचाळीस शून्य, आठशे आले चार, आठ सात
आठ शून्य आठ आठ सात छप्पन शून्य.
आठशे आले सहा, आणि सात छप्पन आणि सहा बासष्ट, हातचे आले सहा, आठ दोन्ही सोळा सहा बावीस, दोन स्थळांतर दशांश चिन्ह, दोनशे बावीस रुपये आला. किती आला गुणाकार?
हो. दोनशे बावीस दोनशे बावीस दशांश चिन्ह.
शून्य शून्य म्हणजे दोनशे बावीस. आता अठ्ठावीस दशांश चिन्ह दोन पाच या दराने एका पेनचा दर आहे हा, दहा पेन खरेदी केले, सांग मग यांचा गुणाकार. आता गुणाकार म्हणजे
तर यांचा गुणाकार
एक स्थळ दशांश चिन्ह उजव्या साईड,
शून्य तसाच.
शून्य नाहीये दशांश आहे बघ, इकडे बघ गुणाकार हा
सर दोनशे ब्याऐंशी चिन्ह पाच येईन.
हा दोनशे ब्याऐंशी दशांश चिन्ह पाच, इकडे दोनशे ब्याऐंशी दशांश चिन्ह पाच. हा आता यांची काय करावे लागेल तुला?
बेरीज.
बेरीज. सांग मग, इथे शून्य देऊन टाकू. हा
पाच दोन आणि दोन चार, आठ नऊ दहा, हाताला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच.
हा किती रुपयाची खरेदी केली तिने टोटल?
पाचशे चार दशांश चिन्ह पाच शून्य.
म्हणजेच पाचशे चार रुपये पन्नास पैशाची खरेदी केली. ठीक आहे,
हो.
समजलं? गुणाकार करायचा पहिले मग बेरीज करायची.
पुढचा प्रश्न घ्या. झालं का लिहून घेणं? प्रश्न पाचवा. अनिलने सातशे आठ रुपये पन्नास पैसे रुपयाला एक शर्ट आठशे सत्याहत्तर रुपये पन्नास पैसे ला एक पॅन्ट व बारा रुपये पंचवीस पैसे दराने बारा रुपये पंचवीस पैसे दराने पाच हातरुमाल पाच हातरुमाल खरेदी केले. चला, कवी अनंत राऊत सर येत आहे, त्यांचाच फोन होता. हा घ्या. अं, पाच हातरुमाल खरेदी केले तर त्याने एकूण किती रुपयाची खरेदी केली? खरेदी केली. शाब्दिक उदाहरणं सुरू आहेत आपले दशांश अपूर्णांकावरचे.
आदित्य साबळे सांगेल.
Yes sir. Hello
आवाज कशाचा येतोय
सर, ते लग्न आहे ना, तर त्याचे
सांग. शर्ट किती रुपयाचा खरेदी केला?
शर्ट सातशे आठ पॉईंट पन्नास
सातशे आठ रुपये.
पन्नास रुपये.
हा, पॅन्ट
आठशे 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 सत्याहत्तर पैसे, आठशे सत्याहत्तर रुपये पन्नास पैसे.
आणि हातरुमाल किती खरेदी केले त्यांना?
पाच.
हा, पण एका हातरुमालाची किंमत किती?
बारा पॉईंट म्हणजे बारा रो बारा पैसे पंचवीस म्हणजे बारा रुपये पंचवीस पैसे.
बारा रुपये पंचवीस पैसे दराने पाच, म्हणजे गुणाकार करून घ्यावा लागेल बाजूला.
हो, पाच.
म्हणजे एक बारा रुपये पंचवीस पैसे तर पाच हातरुमालाची किती असं सांगितलं, मग कर गुणाकार.
हा, पाचा पाचा पंचवीस शिल्लक पाच आठशे आले दोन, पाच दोन्ही दहा. सर पाचा पाचा पंचवीस होते.
बर, पाच दोन दहा.
हॅलो,
हा चल ठीक आहे. हा, पाच दोन दहा.
पाच दोन दहा अकरा बारा, बे पंचे दहा, बे बे दोन्ही चार, नाही पाच दोन्ही दहा आणि एक अकरा एक आणि बे पाच एक पाच आणि एक सहा.
किती गडबड करतो तू, अरे हळू बोल थोडं.
हो सॉरी, तीस पैसे. बेरीज हे पाच पाच दहा बारा दोन पॉईंट एक आठ आणि एक नऊ, सतरा सतरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा आणि एक सहा चौदा, हाताला एक
सांग.
आठ आणि आठ सोळा, एक एक हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये पंचवीस पैसे.
म्यूट कर,
हो, thank you sir.
Mute कर.
चांगला हलते.
ठीक आहे. असे शाब्दिक गणित जर कोणते आले तर तुम्हाला आलं पाहिजे उत्तर काढता त्याचं. दशांश अपूर्णांकावरचे शाब्दिक उदाहरण. चला, आता गृहपाठ घ्या यावर आधारित शाब्दिक उदाहरणावर. तुम्ही सुद्धा मनाने असे गणित तयार करू शकता, स्वतः पाच गणित तयार करायचे. चला, गृहपाठ हाच आहे. तुम्ही स्वतः दशांश अपूर्णांकाचे पाच शाब्दिक उदाहरण तयार करा. तुम्ही स्वतः दशांश अपूर्णांकाचे पाच उदाहरणे तयार करा. शाब्दिक उदाहरणे म्हणा तिथं, उदाहरणे म्हणजे तुम्हाला हे समजायचं, शाब्दिक उदाहरणे स्वतःच्या मनाने असेच करायचे पाच शाब्दिक उदाहरणं. हा ठीक आहे.